येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, आज आपण एका अशा दैवी मंत्राची सेवा करणार आहोत जी तुमच्या जीवनातील सगळ्या प्रकारची संकटं, दुःख, अडचणी आणि प्रश्न दूर करून तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती तुम्ही जे काही मागाल ते देईल. विशेषतः या मंत्राची 11 दिवसांची सेवा तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी चमत्कार घडवते. तर चला, ही सेवा कशी करायची, या सेवेतील मंत्राचं महत्त्व, संकल्प, साहित्य, जपाची पद्धती, आरती, प्रसाद, दर्शन आणि या सेवेचे फलप्राप्ती, तर या सर्वांची ही परिपूर्ण माहिती आपण पाहूया. मल्हारी भक्तांनो, ही जी मंत्रसेवा आहे ही मंत्रसेवा मल्हारी मार्तंड भैरवदेव यांना समर्पित आहे. खंडोबा हे संकटमोचक आहेत, भक्तांचं रक्षण करणारे आहेत आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे दैवत म्हणून ओळखले जातात. मल्हारी भक्तांनो, ही सेवा केल्यानं भक्ताच्या जीवनातील आर्थिक अडचणी, समस्या, प्रश्न किंवा त्याच्या जीवनातील दुःख, कौटुंबिक कलह, आरोग्य समस्या, मानसिक ताण आणि इतर सगळ्या प्रकारची संकटं आहेत ती सगळी संकटं हळूहळू नाहीशी होतात. ही सेवा तुम्हाला धैर्य देते, आत्मविश्वास वाढवते आणि खंडोबाच्या कृपेने मागाल ते ही सेवा परिपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मिळू शकतं. 11 दिवसांच्या सेवेमुळं हा मंत्र अधिक शक्तिशाली होतो, कारण ही संख्या खंडोबाच्या दैवी ऊर्जेशी जोडलेली आहे. भक्तांनी सांगितलेल्या अनुभवानुसार या सेवेनंतर जीवनात चमत्कारिक बदल घडतात, नोकरीत यश मिळतं, विवाहामध्ये सुख येतं आणि संपत्ती, ऐश्वर प्राप्त होतं, मनशांती प्राप्त होते. खंडोबा देव तुम्हाला कधीही निराश करत नाहीत. फक्त श्रद्धेने मनापासून ही सेवा करायला हवी आणि या सेवेमधील जो mantra jap आहे हा mantra jap नित्य नियमानं आणि खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून म्हणायला हवा. मल्हारी भक्तांनो, जाणून घेऊया या 11 दिवसांच्या सेवेचा संकल्प आणि या सेवेसाठी लागणारं आवश्यक साहित्य. तर ही सेवा सुरू करण्यापूर्वी स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, खंडोबाचे चित्र किंवा मूर्तीसमोर आपल्याला बसायचं आहे आणि हात जोडून त्या ठिकाणी आपण हा मंत्र बोलायचा आहे. आणि हा जो मंत्र आहे हा मंत्र आहे ओम नमो भगवते खंडेरायाय नमः.
आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव सांगून खंडोबा देवाची कृपा मिळवण्यासाठी मी माझ्या म्हणजे तुमची जे काही मनोकामना असेल ती मनोकामना, उदाहरणार्थ संकटमुक्ती असेल किंवा अर्थप्राप्ती असेल, काही असेल ते ठिकाणी बोलायची आणि यासाठी 11 दिवसांची ही सेवा करते किंवा करतो असं म्हणायचं आहे. आणि ही सेवा मी परिपूर्ण करेल, हा संकल्प मी पूर्ण करेल. आणि हा संकल्प प्रत्येक दिवशी आपल्याला ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर करायचा आहे. तर ही जी मंत्रसेवा आहे या सेवेसाठी आपल्याला जे साहित्य लागतं त्यामध्ये फुले लागतात, भंडारा आणि खोबरं लागतं, त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा कुठलाही दिवा चालेल, धूप अगरबत्ती आणि बसण्यासाठी आसन आपल्याला लागणार आहे आणि एक पाट आपल्याला या ठिकाणी लागतो आणि सोबतच जपमाळीचा या ठिकाणी आपल्याला मंत्रजप करण्यासाठी उपयोग करायचा आहे. तर मल्हारी भक्तांनो, ही जी सेवा आहे ही सेवा आपल्याला रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल सकाळचा किंवा संध्याकाळचा त्या वेळेत करायची आहे. आणि शक्यतो ही सेवा रविवारी करण्याचा प्रयत्न करा. तसं तर कुठल्याही दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता आणि ही सेवा 11 दिवस सातत्याने चालू ठेवा. कोणताही दिवस आपल्याला या ठिकाणी सोडायचा नाही आहे. ही सेवा करताना आपल्याला शांत जागी, स्वच्छ जागी आणि पवित्र जागी बसायचं आहे. घरातील पूजाघर हे त्यासाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही घरातील पूजाघरासमोर बसून त्या ठिकाणी ही सेवा शांतपणे निवांतपणे करू शकता. तर आपल्याला ही सेवा करताना स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे. आपण एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, आपल्यासमोर एक पाट ठेवायचा आहे, पाटावर एक पिवळा कपडा आपल्याला टाकायचा आहे आणि त्या पिवळ्या कपड्यावर आपल्याला एक खंडोबाचं चित्र, यंत्र किंवा मूर्ती जेही काय तुमच्याकडे उपलब्ध असेल ते ठेवायचे. त्या ठिकाणी धूप अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा आहे आणि खंडोबा देवाला आपल्याला फुलं, भंडारा, खोबरं जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि या ठिकाणी जपमाळ घेऊन डोळे मिटून संकल्प आपल्या या ठिकाणी करायचा आहे. आणि जो तुम्हाला मी मंत्र सांगितला, ओम नमो भगवते खंडेरायाय नमः, हा स्पष्ट आणि हळू आवाजामध्ये उच्चारून कमीत कमी 108 वेळा म्हणजे एक माळ किमान आपला हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही 11 माळी केला तर अतिशय उत्तम आहे. आणि प्रत्येक जपामध्ये खंडोबाची संकल्पना आपला मनामध्ये करायची आहे. मानस प्रतिमा त्यांची आपल्या डोळ्यासमोर उभी राहायला हवी आणि जपानंतर 5 मिनटं शांतपणे खंडोबा देवाचं ध्यान करायचं आहे. प्रत्येक दिवशी अशाच प्रकारची सेवा आपल्याला करायची आहे. आणि जर उच्चारामध्ये काही अडचण येत असेल तर नक्की तुम्ही आम्हाला याबद्दल विचारू शकता किंवा याबद्दलची अधिक माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. तर अतिशय उत्तम अशा प्रकारची ही सेवा आहे आणि ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचा मंत्रजप झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आरती करायची, खंडोबाची आरती या ठिकाणी तुम्हाला म्हणायची आहे. आणि आरती झाल्यानंतर खंडोबा देवाला या ठिकाणी प्रसाद अर्पण करायचा आहे. प्रसादमध्ये तुम्ही कोणताही गोड पदार्थ या ठिकाणी ठेवू शकता आणि आपणही प्रसाद घ्यायचा आहे, कुटुंबाला प्रसाद द्यायचा आहे, कारण हा प्रसाद खंडोबाच्या आशीर्वादानं भरलेला असतो. आणि यानंतर आपल्याला खंडोबाच्या मूर्तीकडे, चित्राकडे किंवा जो टाक आहे त्या टाकाकडे बघून आपल्याला या ठिकाणी हात जोडायचे आणि खंडोबा देवाला आपण म्हणायचे की हे खंडोबा देवा, मला तुमचा आशीर्वाद लाभू द्या, मला तुमचा आशीर्वाद द्या, माझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती सगळं काही द्या. आणि मल्हारी भक्तांनो, हे जे खंडोबाचं दर्शन आहे हे तुम्हाला आंतरिक शक्ती देतं. 11व्या दिवशी आपण गावातील खंडोबाच्या मंदिरामध्ये जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन खंडोबाचं नतमस्तक होऊन दर्शन घ्यायचे. तर ही 11 दिवसांची सेवा केल्यानंतर ज्या तुमच्या जीवनामधल्या समस्या आहेत त्या समस्या नक्की दूर होऊ लागतील. तुमच्या मनोकामना ज्या आहेत त्या मनोकामना पूर्ण होऊ लागतील आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ लागेल. फक्त तुम्हाला मनापासून श्रद्धेनं खंडोबावर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करायला हवी. ही सेवा अनेक भक्तांनी केली आहे आणि अनेक भक्तांचा अनुभव आहे की ही सेवा केल्यामुळं त्यांच्यासमोरचे संकटं सहज सोडवली गेली, आरोग्य सुधारलं किंवा खंडोबा प्रत्येक पावलावर आपल्याला साथ देतात, अशा प्रकारची त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले आहेत. फक्त या ठिकाणी श्रद्धा आणि नियमितता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. चमत्कार हा मात्र नक्की घडतो आणि तो आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. आपल्या ज्याही काही मनोकामना असतील, इच्छा असतील त्या पूर्ण होतात आणि आपल्यासमोरची संकटं, दुःख, समस्या, अडचणी आणि सगळ्या प्रकारचा त्रास हे सर्व या सेवेमुळं दूर होऊ शकतं. तर मल्हारी भक्तांनो, ही 11 दिवसांची सेवा तुमच्या जीवनात खंडोबाच्या कृपेचा वर्षाव करेल. आजच सुरुवात करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. खंडोबा तुम्हाला आशीर्वाद देवो. येळकोट येळकोट, जय मल्हार.